आपल्याला त्यामुळे लक्षात येतं ना की थेरपी असं म्हणलं की माणसं बिचकतात खरं पाहिलं असतं, आणि अरे बापरे आता काय करायचं, मग माझी भूमिका काय, मग मी काय करणार, माझ्यावर कोणते प्रयोग करणार.
हो. हो.
त्यामुळे आपण बऱ्याचदा घाबरेच होतो थेरपी हा शब्द वापरल्यावरती, किंवा माझ्यावर काहीतरी थेरपी करायची करून घ्यायची म्हटल्यावर आपण बावरतो थोडंसं. पण संगीत थेरपी म्हणल्यावर मुलं उत्साहानच उड्या मारत येतात पुढे.
हं.
म्हणजे आता आपण गाणी म्हणूया, आता आपण याच्यात भाग घेऊया, वादन करूया वगैरे, तेव्हा माणूस त्याच्यासाठी इतका तयार असतो आपण होऊन स्वतः, म्हणजे ती त्याची स्वेच्छा फार गमतीशीर असते, तो विलिंगनेस फार मस्त असतो.
हं.
म्हणून संगीत उपचाराचा सगळ्यात महत्वाचा पाया जो आहे तो त्यात भाग घेणाऱ्याचा विलिंगनेस ही फार गमतीशीर आहे.
करेक्ट.
तिथे माणूस विरोधच करत नाही, म्हणजे तो कदाचित गाणार नाही पण तो म्हणेल मी बसून ऐकतो, म्हणजे मला ते करायचंय, मला तो परफॉर्मन्स येत नाही.
हं. हां.
शक्य आहे की त्याला पटकन तो परफॉर्मन्स येत नसतो, पण कुणीतरी असतो तो म्हणतो की नाही माझा ते विसरलो होतं पण आता मी एकदा बघतो प्रयोग करून, आणि मग तो पुढे येऊन ते करायला लागत असतो.
हं.
शृंगार रस आहे, वीर रस आहे, आणखीन कुठला तरी रस आहे. म्हणजे त्या विशिष्ट प्रकारचं संगीत हा कुठल्या तरी प्रकारची भावना जणू काही निर्माण करायला मदत करत असतो.
करेक्ट.
म्हणजे एखादा सा रा ना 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 म्हणजे शुद्ध स्वर असतील आणि कोमल स्वर असतील.
हं.
शुद्ध स्वरांनी निर्माण होणारा मूड वेगळा आहे.
हं.
एकच पटकन मध्ये कोमल स्वर जर टाकला तर पटकन बदलणाराच मूड असतो त्या कोमल स्वरांनी.
हं.
म्हणजे संगीताची मूलभूतच गंमत अशी आहे त्या सगळ्यामध्ये की तुम्ही काय स्वर तयार करता आणि त्या सगळ्यामधून परिणाम काय साधायचा आहे हे तर संगीत सांगत असतं.
हं.
म्हणून आपल्याकडे सुद्धा एकंदरीत लोकसंगीताचा जो भाग आहे हा निसर्गाला जोडून निर्माण होत गेलेला आहे. निसर्ग त्याचे मूड्स दाखवत होता आणि त्या मूड्सला अनुसरून त्या त्या प्रकारचे स्वर निर्माण होत गेलेले आहेत.
हं. करेक्ट.
म्हणजे.